मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने कूच करतायत आणि सदावर्तेंचं वेगवेगळे स्टेटमेंट जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईमध्ये आंदोलन करू देऊ नका, त्यांचं हे वक्तव्य कसं पाहताय?
बाबा मुंबईमध्ये यायला काय मनाई आहे का कुणाची? संविधानिक पद आहे, सवय स- त्यांच्या काय आहे, वकील आहे, त्यांचे त्यांचं बघायचं ना. आम्ही आमच्या ती थोडी घरा घराच्या कोटातून देणार आहेत. आम्ही सरकारला भांडतो, ती कोण बोलणार आहे सध्यावरती? वकील आहेत ना, वकिलाच्या पद्धतीनं बोला ना तुम्ही. काय बोलायचं काय ते त्यांचे काय मुंबई काय त्यांची एकल्याचीच आहे का? आम्ही संविधानिक पद्धतीनं संविधान पद्धतीनं करायलात ना, आम्ही क- सरकारला भांडायलात. थोडी तुमच्या घरातून कोटातून द्यायला किंवा तुम्हाला द्या म्हणालात, आमचा हक्क आहे ती. आम्ही का भा भारताच्या बाहेरचे आहेत का काय? हां.
दुसरं एक वक्तव्य त्यांचं असं आहे की जरांगे पाटलांना असं म्हणाले सदावर्ते की माझ्या नादी लागू नका.
नादी लागायला एक तर सदावर्ते साहेबांनी या जरांगे पाटील हा संविधानिक संविधानिक पद्धतीने आरक्षण मागत आहेत, त्याच्यामुळं नादी लागायचा विषय, नादी आम्ही भांडणासाठी शहाण्णव कोळी मराठा आहात, नादी लागायचा विषय नाही. त्यांनी त्या देवेंद्र फडणवीस साहेबांची पैसे घेऊन खंडणी घेऊन बोलण्याचं बंद करावं असं मी सांगतो.
काल मांजरसुंबामध्ये जी सभा पार पडली त्याच्यामध्ये जे वक्तव्य केलं देवेंद्र फडणवीस यांच्या आईवरती, त्यावरून देखील चित्रा वाघ यांनी निशाणा साधला.
चित्रा वाघ यांनी पहिलं तर जरांगे पाटलांना समजण्यासाठी पुढला जन्म घ्यावा लागेल, कुठेही दुसऱ्याचं ऐकून काही बोलू नये त्यांनी, एवढं सांगायचं.
खरं पाहिलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया. दादा, तयारी नेमकी ही किती दिवसापासूनची तयारी होती मुंबईकडे जाण्याची?
मुंबईकडे जाण्याची तयारी ही दोन गेल्या दोन तीन महिन्यापासून आहे आणि या ठिकाणी स्वतः मनोजदादा जरांगे पाटील यांनी प्रत्येक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये जाऊन समाजामध्ये मिटिंग घेतल्या आणि अपेक्षेपेक्षा जास्तसुद्धा या ठिकाणी त्यांना प्रतिसाद मिळालेला आहे. आणि या ठिकाणी जे कोणी म्हणत असतील की मुंबईला येऊ नका, आम्ही तुम्हाला असं करू करू, तर मुंबई कोणाच्या एकट्याच्या बापाची नाही, तर महाराष्ट्राच्या तमाम या ठिकाणी सर्व अठरा पगड जातीच्या लोकांची मुंबई आहे आणि मुंबई ही खरी या महाराष्ट्राची आत्मा असल्यामुळं त्या ठिकाणी जाऊन आरक्षण मागण्याचा पूर्ण आम्हाला अधिकार आहे. आणि या ठिकाणी जे मनोजदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जी आरक्षणासाठी मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चाला निश्चित प्रकारे यावेळी यश मिळवून गुलाल अंगावर घेतल्याशिवाय त्या ठिकाणी ठिकाणाहून एकही मराठा बांधव हटणार नाही. पाऊस येऊ, ऊन येऊ, प वारा येऊ, या लबाड सरकारनं अक्षरशः गोळ्या जरी घातल्या तरी छातीवर गोळ्या घेण्याची सुद्धा या ठिकाणी मराठा बांधवाची तयारी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक वेगवेगळ्या नेत्यांचं आलेले वक्तव्य, सदावर्त्यांचं आलेले वक्तव्य आणि यांच्यावर मराठा बांधवांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का आणि प्रत्येकाच्या वक्तव्यावरून मराठा बांधव नेमकं पुढे काय बोलतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स या मुंबईच्या वाटेवर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड.